नमस्कार, मी Rahul Kulkarni. रोहित आर्याचा जो एन्काउंटर झाला त्याच्यात त्याची फ्रस्ट्रेशनची पातळी उच्चतम पातळीवरती गेली आणि त्यातनं त्यानं नको ती गोष्ट केली आणि पोलिसांनी योग्य केलं, कारण तिथे त्यांनी जर काही अनुचित प्रकार केला असता तर अनेक प्रश्नाची उत्तरं ही देता देता गृह विभागाला नाकीनऊ आला असता. आपणच विचारलं असतं की अहो, ते स्कॉटलंडबरोबर आपल्या मुंबई पोलिसांची तुलना होत होती ते काय. त्यामुळं पोलिसांचं अभिनंदन. पण मला थोडी क्युरियासिटी होती, माझ्या काही मित्रांनी लगेच माझ्या ते लक्षात आणून दिलं की जर रोहित आर्याचं हे काम इतकं उत्तम होतं, ज्यासाठी सरकारनं इतकं आग्रही भूमिका घेतली, तात्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर श्री एकनाथ शिंदे यांनी त्याच्या दोन योजना बॅक टू बॅक महाराष्ट्रामध्ये राबवल्या त्याच्या संकल्पनेतनं, आणि बहुतेक त्याचं फ्रस्ट्रेशन जे आहे की त्याची संकल्पना होती आणि ती इतरांनी ढापली. मग मला असा प्रश्न पडला की ह्या संकल्पनेतनं जर इतके पैसे, म्हणजे त्याचा मूळचा प्रस्ताव 4 कोटी 49 लाखाचा आहे आणि शेवटी सरकारकडे 2-2.5 कोटी रुपये राहिले म्हणून त्यांनी सगळी ती कृती केली आणि परिणाम महाराष्ट्र बघतोय. तर त्याचं जे काही स्वच्छता मॉनिटर होता आणि माझी शाळा मुख्यमंत्री शाळा या दोन योजनेचं काय झालं याचा मी थोडा फीडबॅक घेतला. आणि शिक्षकाबद्दलची तुमची काही मतं असू द्या, पण सरकारी शाळा असतील किंवा खाजगी शाळातल्या आस्थापना असतील, तिथे शिक्षक, काही अपवाद असतातच सगळीकडे, हे प्रामाणिकपणे पिढी घडवण्याचं काम करतात. तुम्ही आणि मी ज्या शाळेत शिकलो, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो, अजूनही मला माझे शिक्षक आठवतात की ज्यांनी मला लहानपणी शिक्षा केली असेल, कौतुक केलं असेल. आजही तशीच पिढी आहे. आता काही लोक म्हणतात की त्यांना पगार इतका झाला आहे, कोण रिअल इस्टेटमध्ये गुंतलंय, व्यसनाधीन झालंय वगैरे. समाज बदलतो आणि त्याचं रिफ्लेक्शन समाजाच्या सगळ्याच वेगवेगळ्या स्तरामध्ये येतच असतं. पण मला शिक्षकाच्या गुणवत्तेबद्दल बोलायचं नाही. खरं तर गुणवत्ता बोलायचीच असेल तर असर, प्रथम आणि तत्सम हे लोक जे शाळांचं मूल्यांकन करतात त्याच्याबद्दल सुद्धा शिक्षक संघटनांना आक्षेप आहे आणि मी त्यांच्याशी सहमत आहे. कोण लोक आहेत हे असर, प्रथम वगैरे की जे येऊन परस्पर ह्या शाळांचं मूल्यांकन करतात आणि मग महाराष्ट्राला आणि देशाला सांगतात की तुम्ही ढ आहात किंवा तुम्ही उत्तम आहात. परत त्यांचे प्रतिनिधी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरचे कोऑर्डिनेटर हे रात्री अपरात्री शिक्षकांना फोन करून हीच माहिती नाही, तीच तुम्ही तातडीनं भरा वगैरे हे सांगत राहतात. आणि ह्या सगळ्या ह्या मूल्यांकनाच्या बातम्या होतात आणि म्हणून सरकार त्याच्याबद्दल फार 1-2 दिवस तरी किमान विरोधी पक्ष बोलतात, सत्ताधारी बोलतात, आत्ताचे सत्ताधारी विरोधी पक्षात गेले की महाराष्ट्राची कशी वाताहत होते वगैरे म्हणतात. ते आहेच आणि ते चालू राहणार आहे. खरं तर त्या एनजीओचं पण एकदा कधीतरी ओरिएंटेशन करायला पाहिजे की तुमच्याकडे असे कोण तज्ज्ञ लोक आहेत की जे याचं हे करतात. पण माझा प्रश्न तो नाही. रोहित आर्यानं जे मूल्यांकन करून जी काही संकल्पना आली त्याचं काय झालं? तुम्हाला आश्चर्य वाटेल की स्वच्छता मॉनिटरचा खूप गाजावाजा झाला.
शिक्षकांना संकल्पना सांगितली. प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यांनी आपला परिसर, आपली शाळा इथे पालकांच्या सोबत उभा राहून सेल्फी काढणं, फोटो काढणं अपेक्षित होतं. काही झालं नाही. अगदी तुटपुंज्या प्रमाणामध्ये ते उपक्रम राबवले गेले. मग काय झालं? पालकांनीच ते फोटो काढले, पालकांनीच, माफ करा, शिक्षकांनीच ते फोटो काढले, पालकांना सांगितलं अशी पोज द्या, विद्यार्थ्यांना सांगितलं असं करा. संपूर्ण नाट्य नाट्य गेली वर्षभर महाराष्ट्रामध्ये राबलं. आणि परिणाम काय झाला? शिक्षकांची डोकेदुखी वाढली. काय करायचं? ॲप घ्यायचा, फोटो काढायचे आणि ते फोटो अपलोड करत राहायचे. ते कोणी बघितले, त्याचं खरोखर काय झालं का? शून्य. पण वर्षभर शिक्षकांच्या डोक्यांना या सगळ्याचा प्रचंड त्रास झाला आणि एंड ऑफ the day याचा सगळ्याचा परिणाम काय होतो ते मी तुम्हाला सांगतो. मी पुढे याचीही माहिती घेतली की माझी शाळा मुख्यमंत्री शाळा, ज्याचं कौतुक श्री एकनाथ शिंदे यांनी केलं, 38 लाख विद्यार्थ्यांना एकत्रित करून वगैरे वगैरे. ह्या संकल्पना दिसायला खूप छान आहे. प्रत्यक्षामध्ये तिथली वस्तुस्थिती, त्याचं आकलन, हे सगळं करून काही होत नाही. म्हणजे परसबागेला गुण. त्याचबरोबर तिथे विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही परसबाग तर आहे, पण माझी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला का, पालक मेळावा घेतला का, हे सगळं करण्याला गुण. आणि मग काय झालं? पुन्हा तेच की हे सगळं माझी शाळा मुख्यमंत्री शाळा केवळ कागदोपत्री राबवलं गेलं. आता हे कागदोपत्री राबवल्यानंतर रोहित आर्या असू दे किंवा मी ज्या NGOचं नाव घेतलं ते असू दे किंवा आता मी ज्या वेगवेगळ्या ॲप्सचं तुम्हाला नाव सांगणार आहे ते असू दे, त्यामुळं एकच होतं आहे आणि ते म्हणजे मूळ काय काम आहे तुमचं शिक्षकांचं? शिकवणं हे काम आहे. ते सोडून बाकी सगळ्या गोष्टीकडे हे शिक्षक गुंतले जात आहेत. आणि मी आता तुम्हाला ॲपची नावच सांगतो. दीक्षा, शैक्षणिक साहित्य प्रशिक्षण व मूल्यांकनासाठी. सरळ ॲप, विद्यार्थी नोंदणी, शाळा निकाल व अहवाल. UDISE plus, शाळा व शिक्षकांची सांख्यिकी माहिती संकलन. शाळा सिद्धी, शाळेचे स्वयंमूल्यांकन व गुणवत्ता विश्लेषण. निपुण महाराष्ट्र, विद्यार्थ्यांच्या मूलभूत शिक्षण प्रगती नोंदणी. प्रेरणा शाळा संवाद, विद्यार्थी उपक्रम व पालक संवाद सुलभ करणे. महाडीबीटी, शिष्यवृत्ती व विविध शैक्षणिक लाभ योजना. उपस्थिती, शिक्षक उपस्थिती नोंदवणे व पडताळणी. समग्र शिक्षण पोर्टल, शाळा सुधारणा अनुदान व प्रगती अहवाल. शाळा पोषण, मध्यान्ह भोजन अहवाल व विद्यार्थ्यांची उपस्थिती. MSCRTC E Balbharati, पाठ्यपुस्तके व पूरक शैक्षणिक साहित्य. उदय व निष्ठा प्रशिक्षण, शिक्षण प्रशिक्षण अभ्यासक्रम व प्रमाणपत्र. शो मीस, शाळा व्यवस्थापन सभांचे अहवाल व माहिती नोंद. शालार्थ पोर्टल, शिक्षकाचे वेतन, सेवा नोंदणी व भत्ते. परीक्षा व्यवस्थापन प्रणाली, परीक्षा नियोजन, देखरेख व नोंदवणे. याच्यात एक एका शिक्षण विभागातले वरिष्ठ अधिकारी सांगतायत की शिक्षण विभागाकडून वरिष्ठ पातळीवर सर्व डिजिटल कामाचं एकत्रीकरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील काळामध्ये ही प्रक्रिया सुरू न होईल, कारण एखादेच वारे सर असू शकतात, एखादेच अपवादात्मक असे शिक्षक असू शकतात की त्यांना काही लिव्हरेज मिळेल किंवा ते अधिक कल्पकपणे करतील. पण बाकीच्या मंडळीचं मुख्य काम काय? शिक्षण जे आपण विद्यार्थ्यांना देणं अपेक्षित आहे तेवढंच देणं. पण आता हे जे 20 मोबाईल ॲप्स आहेत त्याच्या दुबार तिबार नोंदणीमुळं शिक्षकांची डोकी आणि त्यांचा मोबाईल हॅंग होतोय. मला आठवतं आणि दुर्दैव आहे आपलं की याची कितीतरी वेळेला आपण चर्चा करतो आणि आता त्या रोहित आर्याच्या निमित्ताने ही चर्चा अधिक व्यापक होऊ शकते. हे सगळं थोतांड बंद केलं पाहिजे. दरवेळेला नवीन शिक्षण मंत्री आला, शिक्षण संचालक आला, तिकडे 2 IAS अधिकारी आले की ते त्यांचं डोकं वापरतात आणि आपल्याला काहीतरी करून दाखवायचं, भव्य दिव्य काहीतरी करून दाखवायचं म्हणून आधीची सगळी जी काही पाठ्यपुस्तकावर किंवा त्या काळ्या बोर्डवरती लिहिलेलं ते सगळं पुसून टाकतात. नवीन ॲप, नवीन ॲप, नवीन उपक्रम. अरे त्याच्यात विद्यार्थ्यांचं काय, कंटिन्युटी काय, अशा सगळ्या गोष्टी मातीमोल होत राहतात. आणि म्हणून राहुल आर्याच्या, माफ करा, ह्या रोहित आर्याच्या निमित्तानं जी चर्चा व्यापक व्हायला पाहिजे ती ही की हे जे कुठले वेगवेगळे ॲप्स आणि वेगवेगळ्या योजना शिक्षण मंत्र्यांनी आणल्या आणि त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी केल्या त्या खरोखर फलद्रूप होतात का? म्हणजे त्या जर होत असतील तर शिक्षकांची डोकी कशी हँग होत आहेत सतत. आणि आपल्याला दिसतं की ज्या शाळेमध्ये एक शिक्षकी शाळा आहे आणि बहुसंख्य ठिकाणी आता शिक्षकांची पदं रिक्त आहेत, अर्थात पट कमी होतोय काही जिल्हा परिषद शाळांचा, तर ते का होतं आहे, ते अधिक चांगल्या पद्धतीनं कसं करता येऊ शकतं? मागे बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठानं सांगितलं होतं की अरे हे 165 वगैरे शिक्षक काम करतायत, त्यांची कामं बंद करा. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, त्याच्यानंतर ते SIR वगैरे करायचं आहे देशपातळीवरचं, याच्यात ते शिक्षकांनाच जुंपतील. आणि काय होतं, नाहिरे वर्गातले मुलं जी शाळांना जाऊन शिकतात तीच, कारण आता मध्यमवर्गीय आणि वरिष्ठ वर्गातली मुलं तर काही जिल्हा परिषदांच्या सरकारी शाळात अपवादात्मकच जात असतील. मग काय होतं, या मुलांचं नुकसान होतं. वर्षातल्या 365 दिवशीपैकी ज्या काही 200-250 दिवस शाळा चालतात त्यातलेही 30-35 दिवस जर हे शिक्षकच शाळेवर येणार नसतील ह्या सगळ्या उपक्रमामुळं त्याची वाताहत होते. आणि खरी चिंता त्याची वाटायला पाहिजे. या आर्याच्या एन्काउंटरच्या निमित्तानं हे सगळे भंपक ॲप, तेवढंच अशा पद्धतीचा निर्णय घेणारे हे सगळे शिक्षण क्षेत्रातले सोकॉल्ड तज्ज्ञ यांनी सगळं बंद केलं पाहिजे. कुठे म्हणजे मी जेव्हा चीन अमेरिकेतल्या शिक्षण व्यवस्थेचा अभ्यास करतो तेव्हा त्यांचा किती फोकस शिक्षणावरती आहे हे लक्षात येतं. आणि आपण काय करायला लागलो, ती चर्चा म्हणजे त्या दोन्ही योजनांची जेव्हा मी आत्ता माहिती घेतली तेव्हा माझ्या लक्षात आलं की ती सुद्धा एक कागदपत्री राबवली गेलेली योजना आहे. खरे प्रश्न दीपक केसरकर यांनी त्याची उत्तरं दिली पाहिजेत. आता जे नवे उपक्रम हे श्री दादा भुसे राबवतात त्याची उत्तरं महाराष्ट्राला मिळाली पाहिजेत आणि किती ॲप्सचा भडीमार तुम्ही शिक्षकावरती करणार आहात त्याचं एकदा आपण शांतपणे बसून मूल्यांकन करायला हवं. त्याच्याशिवाय हे गुणात्मक शिक्षण वगैरे काही होणार नाही. आणि मग ह्या अशाच एन्काउंटरसारख्या घटना घडल्यानंतर आपण त्याची चर्चा करू, पण मूळ चर्चा ही व्हायला पाहिजे जी आत्ता तुमच्यासमोर मी मांडली. थांबूया आपण इथे.